आमदार निवडून जात असतील, भले मी म्हणतो सत्तेत असू द्या ना ते विरोधात असू, प्रत्येकाला पवन्यामध्ये जमीन पाहिजे.
हम्म. विरोधक असू द्या. हम्म.
स्वतःच्या नावावर घेत नाही, मग दुसऱ्याच्या नावावरती घ्यायची, तिथं बंगले बांधायचे, तिथे येऊन मस्त एन्जॉय करायची.
हम्म. हम्म.
ह्या मानसिकतेमध्ये पवन्याचं पुनर्वसन करायचंच नाही.
हम्म. बर.
सुनील शेळकेने नंतर तोच विषय धरून त्या मागणीनुसार त्यांनी प्रयत्न केले.
हम्म. गोळीबार केला.
बेशुद्ध गोळीबार केला, दिशाहीन झालेले पूर्णपणे.
हम्म. दिशाहीन झाले.
हो ना.
कारण दहा ते बारा आमदार आतापर्यंत मावळमध्ये होऊन गेले असतील, त्यांचीच मानसिकता नाही.
बर. हो.
असं वेळोवेळी आंदोलनं केली गेली, भाजपकडून केली गेली, राष्ट्रवादीकडून केली गेली, फक्त मताच्याच टायमिंगला झाली.
हम्म. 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 हम्म.
ह्या झोपेमध्ये आहे किंवा दारू पिऊन झोपले का काय?
हम्म.
तुम्हाला प्रत्येक कुटुंबाला चार एकर जमीन आणि तुमच्या घरातील एक व्यक्ती सरकारी नोकरी कामाला,
हम्म. बर.
ह्या जर प्रकल्पाचं काय झालं तर किती लोक मरतील ह्याचं पण भान शासनाला नसावं का?
हम्म.
त्यांनी गरज नसताना जास्त संपादित केल्या.
हम्म.
अशिक्षितपणाचा आमचा घेतलेला प्रशासनाने आणि शासनाने हा फायदा आहे.
आणि तीव्र असंतोष प्रशासनाच्या विरोधात.
हम्म. हम्म.
मग चिंचवड पिंपरी कशावरती उभी राहिली? पण मला वाटतं त्यांना शंभर टक्के मंत्रिमंडळामध्ये तेवढी मान्यता भेटत नाही किंवा त्यांच्या शब्दाला वजन भेटत नाही.
हम्म. हम्म.
आणि राजकारणी करते आहेत त्यांना पवण्यामध्ये स्वतःच दुसऱ्याच्या नावाने जमिनी आणि प्रॉपर्ट्या खरेदी करून त्यांनी तिथं राहायचे, ह्या पूर्ण स्वतःच्याच घशामध्ये घालायचे, हे महाराष्ट्र शासनाचं शंभर टक्केचं आत्ताचं धोरण आहे.
हम्म. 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 हम्म.
की चाललंय काय, आंधळ दळते आणि कुत्रं पीठ खाते, ही भूमिका आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आंधळे चीड भयंकर आहे, पण मानसिकता मेलेली आहे, होणारच नाही.
हम्म.
ह्या मानसिकतेवरती सर्व समाज आलेला आहे.
हम्म. हम्म.
एक वेळेस काना डोळा आणि फक्त चॉकलेट गोड बोलूनच आमचा कार्यक्रम करेक्ट केला असेल, ते भूतो न भविष्यती महाराष्ट्राने पाहिलेला असेल, असा आमचं शंभर टक्के प्रयत्न चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सर्व तरुण आम्ही एकत्र आलेलो.
हम्म. बरं, तयारी केलेली आहे का काय?
एक तीन एक महिन्यामध्ये आमचा अजेंडा आम्ही राबवणार आहे.
बरं. नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर नऊ ऑगस्ट दोन हजार अकरा हा जर दिवस सगळ्यांनी जर तो जर दिवस आठवला तर अजूनही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या दिवसाला काळा दिवसच संबोधला जातो. कारण स्वातंत्र्याच्या अगदी चार पाच दिवस आधी मावळमध्ये जो गोळीबार झाला तो गोळीबार अत्यंत घृणास्पद असा गोळीबार होता. इथं कुठेतरी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आली होती इथल्या शेतकऱ्यांवरती. जर आम्ही आमच्या जर हक्कासाठी जर रस्त्यावर येत असेल, संविधानिक मार्गाने जर आमचे आंदोलन करत असेल, त्या आंदोलनात दडपण्यासाठी पोलिसांकडून गोळीबार जर होत असेल आणि त्यामध्ये आमचे एकोणतीस वर्षीय चाळीस वर्षीय जे तरुण आहेत त्याच्यामध्ये जर मृत्युमुखी पडत असतील तर ह्याच्यासारखी शोकांतिका खरंच आम्ही लोकशाहीत राहतो का? आज याच घटनेला जवळजवळ तब्बल चौदा वर्ष झाले, पण अजूनही आम्ही न्यायाच्याच प्रतीक्षेत आहोत. अशाच प्रकारच्या भावना पवना धरणग्रस्तांच्या आहेत. तर आपल्यासोबत खरं तर त्याचे जे प्रत्यक्षदर्शी जे आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि खरं तर गेल्या अठ्ठावन्न ते साठ वर्षापासून जे ह्या यातना भोगतात ते नागरिक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नक्की त्यांच्याबद्दल काय मत आहे. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये.
खरं तर मी यांच्यापासून सुरुवात करणार आहे. दादा, काय सांगाल तुम्ही, जेव्हा आपण बघतो की एक तो जो काळ आठवला, बहात्तरचा काळ जर आठवला, ज्यावेळेस धरण बनत होतं त्यावेळेस केलेला कमिटमेंट, म्हणजे त्यावेळेस जी लोक होती त्यावेळेस अतिशय कमी लोक होती, पण आता हेच म्हणजे जो तेराशे लोक ही धरणग्रस्त आहेत आणि त्याच्यापैकी काहीच लोकांचं फक्त पुनर्वसन झालेलं आहे आणि काही लोक अजूनही प्रतीक्षेत आहेत. तो काळ आणि आत्ताचा काळ काय फरक आहे, कशाबद्दल तुम्ही सांगाल हा सगळा गोष्ट?
नमस्कार, मी लक्ष्मण भिकाजी काळे, मी सध्या पवना धरणग्रस्त संयुक्त संघटनेचा सचिव म्हणून काम पाहतो.
हम्म. बर.
तर त्यामध्ये असं की एकोणीसशे पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान आमचे पवना धरणग्रस्त सगळं विस्थापित झाले.
हम्म. बर.
विस्थापित होताना सरकारने आम्हाला असं केलं असं कबूल केलं होतं की तुम्हाला प्रत्येक कुटुंबाला चार एकर जमीन आणि तुमच्या घरातील एक व्यक्ती सरकारी नोकरीत कामाला, ह्या आशेवर आम्ही आम्हाला आश्वासन दिलं.
हम्म. बर. हम्म.
त्यानुसार आम्ही आमची घरदारं सोडून इतरत्र स्थलांतरित झालो.
बर.
त्या अनुषंगाने त्यांनी सुरुवात बी केली.
हम्म.
तीनशे चाळीस खातेदारांना, एकूण बाराशे तीन खातेदारांचे विस्थापित झालं.
ओके. हा.
त्यापैकी तीनशे चाळीस खातेदारांना त्यांनी पुनर्वसन केलं, चार एकर जमिनी दिल्या, त्यांना घरासाठी प्लॅट बी दिले आणि ते काम चालू झाल्यानंतर आम्हाला उत्साह आला.
हम्म. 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 बर.
त्यामुळे आमचे बाकीचे राहिले लोक सुद्धा ऑटोमॅटिक सगळ्यांनी घरदार सोडून सरकारच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही सगळ्यांनी विस्थापित झालो.
हम्म. हम्म.
परंतु त्यानंतर सरकारच्या आडमुठे धोरण किंवा सरकारच्या प्रशासनाचा हलगर्जीपणा यामुळे तीनशे चाळीस लोकांचं पुनर्वसन झाल्यानंतर त्यांनी ते काम थांबवलं आणि आता आठशे त्रेसष्ट लोक आमचे असे आहेत की ते पुनर्वसनापासून वंचित आहेत.
हम्म. बर.
त्यासाठी आम्ही वारंवार लढा देतो लढा देतो.
हम्म.
परंतु मध्यंतरी काय झालं की ह्या आमच्या जमिनीत गरज नसताना जास्त संपादित केल्या.
हम्म.
धरणाला जेवढी जमीन लागत होती तिच्यापेक्षा कितीतरी पट की धरणाच्या पाणीलोट क्षेत्रापासून पाचशे मीटर हजार मीटरच्या अंतरावर जमिनी संपादित केल्या आणि त्या जमिनी आमच्या शेतकऱ्यांच्या आता आतापर्यंत ताब्यात वाटत आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यामध्ये त्या जमिनी गरज नसताना संपादित केल्या.
हम्म.
परत त्या जमिनी काही धनदांडग्यांच्या दबावाखाली तीनशे अठ्ठावीस एकर जमीन त्यांना परत केली.
हम्म.
मूळ मालकाच्या नावाखाली त्यांनी जमिनी घेतल्या आणि त्यांच्या सातबारे एका रात्रीत पुण्यामध्ये बसून हा व्यवहार झाला.
हम्म. हम्म.
आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी ज्यावेळी मागणी केली त्यावेळी त्यांना नकार दिला की तो कायदा जे आर तो तो जे आर म्हणजे रद्द झाला.
हम्म.
त्यामुळे त्या प्रकारे आमच्यावर धरणग्रस्तावर अन्याय झाला. आणि शासन सुद्धा, शासनाकडे वारंवार आम्ही पाठपुरावा करतोय की आमचं पूर्वीच्या झालेल्या लोकांचं पुनर्वसन झालं तसं आमचं राहिलेल्या लोकांचं पुनर्वसन करा.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळी सरकारने फॉरेस्ट जमिनी, गायरान जमिनी या देऊन देऊन मावळ तालुक्यातच आमच्या लोकांचं पुनर्वसन केलं. आज सुद्धा त्या जमिनी शिल्लक आहेत, परंतु मध्यंतरी राजकीय लोकांनी आम्हाला असं सांगितलं की तो कायदा रद्द झाला आणि ज्या जमिनी गायरान जमिनी वाटता येत नाही, मग आम्ही काय करायचं?
हम्म. बर.
आम्ही त्यासाठी वारंवार हे केला.
हम्म.
मग आमच्यावर अन्याय होत आहे असं लक्षात आल्यानंतर आम्ही दोन हजार तेरा साली न्यायालयात गेलो आणि न्यायालयातून आम्ही सरकारकडे दाद मागितली की पूर्वी झालेल्या पुनर्वसन झालेल्या लोकांचं प्रमाणे आमच्या राहिलेल्या लोकांचा पुनर्वसन करावं, ही आमची सरळची मागणी आहे, त्यात काही वेगळं नाही.
हम्म. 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 बर. हम्म.
मध्यंतरी कुणीतरी राजकीय लोकांनी बुवा एक एकरच तुम्हाला जमीन उपलब्ध मिळेल, एक एकरच घ्या, तो आमचा मोठा अन्याय होता.
हम्म.
त्या अन्यायाच्या विरोधात आम्हाला ते मान्यच नव्हतं, म्हणून आम्ही न्यायालयात गेलो.
हम्म. बर.
न्याय न्यायालयात आमचा लढा चालू आहे.
हम्म.
त्यानंतर आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांनी आम्हाला असं कबूल केलं की ज्यावेळी पाटील साहेब आम्हाला हे होते पालकमंत्री, त्यांनी त्यावेळी धरणग्रस्तांनी मोठा मोर्चा काढला आणि पवनेचं पाणी बंद करायचं ठरवलं.
हम्म. हम्म. बर. हम्म.
त्यावेळी त्या पाटलांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला दोन एकर पवना धरण क्षेत्रात व दोन एकर तालुक्यात, चंद्रकांत दादा पाटील दोन एकर तालुक्यात असं एकूण चार एकर प्रमाणे पूर्वीच्या लोकांचं जसं पुनर्वसन तसंच तुमचं पुनर्वसन करतो असं आम्हाला असं दिलं.
हम्म. चंद्रकांत दादा पाटील होते त्या. हम्म. होणार. हा हा.
आणि त्याची पा हे का तसं आम्हाला लेखी बी दिलं, त्यांनी लेखी असं दिलेलं आहे.
बर. हम्म.
आणि नंतर त्यांचं मंत्रिपद गेलं, त्यांचा कार्यकाळ संपला, दुसरे आले, पण त्यांनी तो विषय बाजूला ठेवून त्याचं काहीच त्याच्यावर हालचाल केली नाही.
हम्म. हम्म. बर.
सुनील शेळकेंनी नंतर तोच विषय धरून त्या मागणीनुसार त्यांनी प्रयत्न केले आणि आम्हाला सांगितले की तुम्हाला पावणे दोन एकर आणि बाहेर दोन एकर देण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म. बर.
त्यांनी आमच्या मागणीप्रमाणे मंत्रालयात संबंधित मंत्र्याकडे पाठपुरावा केला.
हम्म. हम्म.
पाठपुरावा करत असताना मंत्रालयाने मंत्रिमंडळाने फक्त दोन एकर पवनीची जमीन देण्याचा जी आर दिला.
बर.
ते आमच्या लक्षात आलं. आम्ही ती ती मागणी अण्णाकडे केली की अण्णा ही चुकलेले, आम्हाला दोन प्लस दोन असे चार एकर दिलं तरच आमच्या लोकांचं समाधान किंवा आम्हाला न्याय मिळेल.
हम्म. हम्म.
या हिशोबाने आम्ही अण्णाकडे पुरावा मागणी केली. अण्णांनी ती चूक झाली, आम्ही दुरुस्त करून आणतो असं त्यांनी आम्हाला असं दिलं.
हम्म.
पण अद्याप ती चूक दुरुस्त झाली नाही. दोनच एकरचा आम्हाला पावना धरणातल्या राहिलेल्या जमिनीचा दोन एकर.
हम्म. हम्म.
मग आमच्यातील काही शेतकऱ्यांनी असा विचार केला की आपली जमीन अनावश्यक संपादित केली आणि तीच आपल्याला परत वाटायची.
हम्म. हम्म.
मग ते त्यांच्यावर आमच्यावर अन्याय होतो म्हणून दहा पंधरा लोक आमची न्यायालयात गेली की ह्या जमिनी आमची आहे, तुम्हाला गरज नव्हती, तुम्ही तीनशे अठ्ठावीस एकर जमीन दिली ना परत, तशी राहिलेली जमीन सुद्धा आमच्या लोकांना परत द्या आणि आमचं पुनर्वसन यत्रत्र पूर्वीच्या धरणग्रस्ताप्रमाणे आमचे पुनर्वसन करा.
हम्म. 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 बर.
हे प्रमाणे आमचा लढा चालू आहे.
अच्छा, मग इथपर्यंत आता तुम्ही आलेला आहे.
हा.
खरं तर गोळीबारचा विषय आपल्याला घ्यायचा आहे. खरं तर काही दिवसांनी म्हणजे आज तीन तारीख आहे, अजून काही दिवसांनी म्हणजे सहा दिवसांनी तो गोळीबार झालेला होता. म्हणजे दोन हजार अकरा साली नऊ ऑगस्ट दोन हजार अकराला तो गोळीबार झाला आणि त्यामध्ये आपले शामराव तुपे असतील, कांताबाई ठाकर असतील, मोरेश्वर साठे असतील, हे त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. आज त्या घटनेला जवळजवळ तब्बल चौदा वर्ष झाले. कसं बघता या घटनेकडे तुम्ही? थोडं पुढे जा. हा,
या गोष्टीकडे बघण्याचं तात्पर्य असं की शासनाने एक मे दोन हजार आठ एक मे दोन हजार आठ रोजी कुठल्याही प्रकारचा अध्यादेश न करता, काही न करता चुकीच्या पद्धतीने जे बंद जलवाहिनीचा विषय सुरू केला, डायरेक्ट उद्घाटन, जमिनीचं पुनर्वसन, जमिनीचं संपादन नाही, काही नाही, कुठल्याच पद्धतीचं काही नाही, डायरेक्ट मंत्री महोदय येतात त्या ठिकाणी उद्घाटन करून जातात.
वरती जा. हा. हम्म. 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 हम्म.
शेतकऱ्यांना याची कुठल्याही प्रकारची कल्पना नव्हती.
हम्म.
त्यानंतर जर थेट धरणातलं पाणी उचलल्यानंतर ना जर पाणी गेलं तर शेतकरी असतील, शेतकऱ्यांचे काही पूरक व्यवसाय असतील, ते व्यवसायाला भविष्यात पाणी कमी पडणार ह्या हेतूने शेतकऱ्यांनी या बंद जलवाहिनीला पूर्णपणे विरोध केला.
हम्म. हो हो विरोध केला. हा हा.
त्याच्यानंतर ना ते आंदोलन वाढत वाढत गेलं आणि त्यानंतर नऊ मे दोन हजार अकरा रोजी न्याय मागण्यासाठी शेतकरी एक्सप्रेसवरती बसले, रस्त्यावरती बसले होते आणि काही क्षणामध्ये एक शेतकरी आपलं आंदोलन संपवून निघणार होते, पण प्रशासनाने चुकीच्या भूमिकेने, मी स्वतः त्या आंदोलनाचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे, शासनाने चुकीच्या पद्धतीने आंदोलन हाताळलं, कुठल्या प्रकारचे सूचना न देता, काही न करता पहिला अश्रू दूर करायला पाहिजे होते, ते कुठलंही काही न करता डायरेक्टच बेछूट गोळीबार केला.
हम्म. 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 रस्त्यावर हा, बरोबर. हो हो. बरं. हम्म. तुम्ही त्या आंदोलनात होतात का? बरं. हा. बरं. हम्म. हम्म. बेछूट गोळीबार केला. हम्म.
त्याच्यानंतर ना ते अश्रू धूर नंतर नंतरचा सगळा विषय झाला तो.
हो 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 हो.
त्याच्यामुळे आंदोलन हे चुकीच्या पद्धतीने हाताळलं गेलं आणि त्यात आमचे बांधव, एक भगिनी आणि दोन बांधव हे हाकनात बळी गेले, त्याच्यामध्ये शहीद झाले.
हम्म. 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 बरोबर. हो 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 हो.
त्याचे आजही आमच्या प्रत्येक पवन मावळच्या ज्या खोऱ्यातल्या सगळ्या नागरिकांना त्याचे फार मोठी खंत आहे आणि त्या त्याच खंतेपोटी आम्ही दरवर्षी काय करतो, नऊ ऑगस्ट दोन हजार म्हणजे बारा पासून दरवर्षी आम्ही आम्ही ते शहीद स्मारक तयार केलेलं आहे.
हम्म. हम्म. बरं. हम्म. हम्म. बरं.
त्या स्मारकाविषयी आमच्या भावना जाऊन व्यक्त करत असतो दरवर्षी.
बरं.
आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो की ह्या आंदोलनामध्ये चुकीच्या पद्धतीने प्रशासनाच्या ते शेतकरी हाकनात बळी गेले आणि त्याचे आजही
हम्म. हम्म. बरोबर. नाही, खरं तर प्रश्न असा आहे की धरणाला साठ वर्ष होत ते आणि ह्या घटनेला चौदा वर्ष होत ते, पण अजूनही न्याय कुठे भेटलेलाच नाही.
हो हो
आपले तीन लोक गेलेली आहेत.
याच्यामध्ये प्रशासन पूर्णपणे ढिम्म गतीने काम करते.
हम्म.
प्रशासन याच्यामध्ये पूर्णपणे वेळ खाऊपणा करते,
हम्म.
एक खातं दुसऱ्या खात्यावरती जबाबदारी झटकते आणि शेतकरी याच्यापासून न्यायापासून वंचित राहतात.
हम्म. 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 वंचित राहते. हा.
तुमचे संघटनेला आज म्हणजे पवना धरणाला विषय होऊन जवळपास साठला धरणाचं हे चालू झालेले आहे, प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
हो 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 हो.
जे ते चाळीस आणि हे पंचवीस म्हणजे पासष्ट वर्ष झाले आणि धरण पूर्ण होऊन जवळपास पंचावन्न साठ वर्ष होत आली.
हम्म. बरोबर. होत आले. बरोबर.
चुकीच्या पद्धतीने हाताळले गेल्यामुळे ते एकमेकाच्या खंत आहे आणि तीव्र असंतोष आहे प्रशासनाच्या विरोधात.
कुठेतरी खंत मनामध्ये तुमच्या आहे ती गोष्ट. हम्म.
पण काय होतं याच्यामध्ये कुठेतरी कुठेतरी चुकते प्रशासनाचं आणि शेतकरी हा एकदम हवालदिल झालेला आहे,
हम्म. हम्म. कुठलीच काय तर दिशा दिशाच राहिली नाही कुठे, दिशाहीन झालेलं.
दिशाहीन झालेलं आहे पूर्णपणे. पवना धरणाचा हा विषय पूर्णपणे दिशाहीन झालेला आहे.
हम्म.
तो कुठेतरी आमदार साहेबांनी याच्यामध्ये महत्वाची भूमिका घेतली होती, माजी मंत्र्यांनी याच्यामध्ये महत्वाची भूमिका घेऊन पुढे गेले होते, परंतु प्रशासन या सर्वांना लोकप्रतिनिधींना थोडंसं मिसगायडेशन करते, दिशाभूल करून पुढे चाललेलं आहे.
हम्म. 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 बर. हम्म.
तिने शेतकरी मावळ गोळीबार जो झाला, प्रशासनाने चुकीच्या पद्धतीने हाताळला गेला, त्याची पुनरावृत्ती या पवना धरणग्रस्तांच्या बाबतीत होऊ नये हीच एक मी प्रशासनाला विनंती वजा सूचना करतो.
हम्म. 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 अच्छा, बरं, ठीक. आपण ह्यांच्याकडे चालू आहे ना, ते खाली ब्लिंक सगळं. हा, खरं तर खूप महत्वाचा प्रश्न तुमच्याकडे मी घेऊन आलेलो आहे. एकंदरीत हे जे साठ वर्ष झालेले आहेत, गोळीबार झालेले आहे, अनेक घटना घडल्यात मध्ये, एकंदरीत प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल आणि शेतकरी, हे तीन घटक याच्यामध्ये महत्वाचे आहेत. ह्याच्यामध्ये जो बळी पडतोय तो म्हणजे आपला शेतकरी बळी पडतोय. तर लोकप्रतिनिधी येतात, लोकप्रतिनिधी त्यांची भूमिका पार पाडतात, प्रशासनामध्ये अनेक अधिकारी येतात, ते जातात, ते त्यांची भूमिका पार पाडतात, पण न्याय मात्र अजून कोणालाच मिळत नाही. नक्की चुकतंय कोणाचं?
मी नारायण बोडके, पवना धरणग्रस्त संयुक्त संघटनेचं अध्यक्षपद माझ्याकडे आहे आणि गेले पंधरा वीस वर्षापासून मी संघटनेबरोबर सक्रिय कार्यकर्ता म्हणून पण मेधाताई पाटकरांपासून काम करतोय.
बर.
मी नुसतं प्रशासनाला या विषयावरती दोष देणार नाही.
हो.
स्थानिक पदाधिकारी आतापर्यंत मला वाटतंय साठ वर्षामध्ये जर आपण मोजले पाच वर्ष पंच म्हणजे तर साधारण दहा ते बारा आमदार आतापर्यंत मावळमध्ये होऊन गेले असतील.
हम्म. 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 बर. हो हो.
त्यांचीच मानसिकता नाही असं आतापर्यंतच आमचं निष्कर्ष आहे.
हम्म. बर.
कोणी आला फक्त मतासाठी राजकारण केलं, वापर केला.
हम्म. हम्म.
आमच्यामध्ये प्रत्येक वेळेस वेळोवेळी आम्ही असा निर्णय पण घेतला की बहिष्कार टाकायचा, पण लोकशाहीपासून वंचित करायचं म्हणून परत आमचा सर्वसामान्य वंचित किंवा पेटलेला धरणग्रस्त परत मतदानामध्ये सहभागी झाला.
बर. हम्म. हम्म. सहभागी झाला. हा.
पण वेळोवेळी फक्त आणि फक्त पदाधिकाऱ्यांनी पण तालुक्यातल्या आमचा वापरच केला, वेळोवेळी आश्वासनं दिली.
हम्म. हम्म. हम्म.
कुणीच आता जर मला तुम्ही सांगा, पालकमंत्री जर जिल्ह्याचे प्रत्येक वेळेस पंधरा वीस वर्षापासून तर आम्ही पाहतो, जर पालकमंत्री जिल्ह्याचा आहे तर जिल्ह्यामध्ये पवनासारखा प्रकल्प इतका मोठा की जो जलकुंभ तयार केला गेला आणि त्याच्यावरती हजारो कंपन्या, चिंचवड पिंपरी सारखी महानगरपालिका अशा खंडातली एक नंबरची दोन नंबरची गणली जाते, हजार कोटींचा महसूल तिथं उत्पन्न होतो.
हम्म. हो हो हो. हम्म. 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 बरोबर.
इतकी मोठी जर अर्थव्यवस्था तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याला तयार केली जाते, त्या अर्थव्यवस्था तयार करणारा पालकमंत्री पुणे जिल्ह्याला लाभून जर प्रत्येक वेळेस आमच्या मागण्या आम्ही भीक मागतोय ह्या मानसिकतेने जर महाराष्ट्र शासनाकडे आम्ही मागतो, प्रशासनाकडे मागतो आणि त्यांची जर कुठलीच मानसिकता आज पवनेच्या सतरा किंवा तेवीस गावांपैकी एकाकडे पण एक गुंठा पण जागा साठ वर्षामध्ये नाही, तिसरी पिढी आमची संपली.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
कितीतरी मिटिंगा विधान भवनामध्ये झाल्या, मंत्रिमंडळामध्ये झाल्या, सर्किट ऑफिसला झाल्या, कलेक्टर ऑफिसला झाल्या, फक्त आणि फक्त आश्वासनं.
बर.
वेळोवेळी आंदोलनं केली गेली, भाजपकडून केली गेली, राष्ट्रवादीकडून केली गेली, फक्त मताच्याच टायमिंगला झाली.
धरणग्रस्त
वापर झाला, राजकीय वापर झाला. तो भविष्यात आम्ही आता निर्णय घेणार आहोत की आता आपण किती वाहून जायचं.
बरोबर.
तो कोणी असो, आपलं घर बुडालं, आपल्याला आग लागली, आपण आता निर्णयावरती आलो पाहिजे. आणि ह्यासाठी आमची आता जनजागृती चालू आहे. दोन हजार आठ मध्ये जो गोळीबार झाला तो फक्त पाईपलाईन म्हणून नव्हता, तर त्याच्यामध्ये धरणग्रस्तांचा उद्रेक होता.
उद्रेक होता, बरोबर.
पवनेचं चाळीस वर्षापूर्वी पूर्ण म्हणजे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर चाळीस वर्षानंतर पवनेचं मजबूतीकरण करायचं होतं. पवना धरणग्रस्ताचं पुनर्वसन नाही म्हणून ते मजबूतीकरण पण आम्ही थांबवलं. त्याला आता अठरा वर्ष झाले. म्हणजे शासन नक्की कुठल्या झोपेमध्ये आहे किंवा दारू पिऊन झोपले का काय, हा पण आम्हाला प्रश्न पडला. उद्या जर प्रकल्पाचं काय झालं तर किती लोक मरतील ह्याचं पण भान शासनाला नसावं का? आणि जोपर्यंत आमचं पुनर्वसन नाही तोपर्यंत आम्ही पवनेला एक दगड पण लावून देणार नाही. ही आमची भूमिका आहे. भले कितीही बळी गेले, जसे पूर्वी एक्सप्रेसवे वरती जो गोळीबार केला गेला त्याच्यामध्ये तीन गेले, आता तीन हजार मेले तरी चालतील, कारण त्यावेळची लोकसंख्या आणि आताची साठ वर्षामधली लोकसंख्या ह्याच्यामध्ये कितीतरी वाढ झालेली आहे.
बरोबर.
अशिक्षितपणाचा आमचा घेतलेला प्रशासनाने आणि शासनाने हा फायदा आहे. प्रत्येक वेळेस एकच अजेंडा राबवला जातो की पवनेला लाभक्षेत्र नाही, पवनेला लाभक्षेत्र नाही, मग चिंचवड पिंपरी कशावरती उभी राहिली?
बर
हजारो कोटींचा निधी नक्की कशावरती जमा केला जातो? हा कोणाच्या घशामध्ये घातला जातो? जी काही वंचित गावं झाल्यात, जी काही पुनर्वसित गावं झाल्यात, त्यांच्या नागरी सुविधा कोणी करायच्या?
बर
त्यांना राहण्याला जे गावठाणं दिल्या त्यांचं काहीच नाही. गावठाणं दिल्यात एकीकडं, लोक राहतात एकीकडं, त्यांचं तहसीलकडे इतक्या वेळेस आपण मागणी करतोय, त्या गावांचा सर्वे केला जात नाही, त्या गावांना ते प्लॉट दिले जात नाही. नोकऱ्यांचा विषय आज आमचं एकच मत होतं की जर पवनेच्या लोकांना लाभक्षेत्र म्हणून चिंचवड पिंपरी घोषित केली तर प्रत्येक वारसांना तिथं नोकरी मिळेल. सर्वसामान्य विषय, मंत्री महोदय करू शकत नाही, पुण्याचे पालकमंत्री आहेत.
हो हो बरोबर. बरोबर.
आणि शुअर नक्की तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी आमच्यासाठी निश्चित काम करायचा प्रयत्न केला, पण मला वाटतं त्यांना शंभर टक्के मंत्रिमंडळामध्ये तेवढी मान्यता भेटत नाही किंवा त्यांच्या शब्दाला वजन भेटत नाही. आम्ही ते पाहिलं, जर मिळालं असतं तर पवने सारखा साठ वर्षाचा प्रकल्प इतक्या वर्ष प्रलंबित पुनर्वसनापासून राहिला नसता. एक बाप दोन न्याय कधीच पोराला देत नाही. दोन पोरं जर असेल तर दोघांना सारखा न्याय दिला जातो.
बरोबर.
काहींना चार एकर प्रमाणे बहात्तर मध्ये पुनर्वसन केलं जातं आणि आता तुम्ही एक एकर देता, दोन एकर देता.
हम्म, हम्म.
पवनेची निर्मिती करताना पवनेची निर्मिती करताना पहिलं फांगण फांगणं गाव संपादित झालं, कारण तिथं पोटबंधारा झाला, तिथं बत्तीस खातेदार संपादित झाले.
जे मनाला वाटत ते बोलतात तिथे. बर. हम्म.
त्या लोकांना त्यापूर्वी काही ज्यावेळेस त्यांची पूर्ण पुनर्वसन झालं नाही त्यावेळेस कलेक्टरच्या हाताने लिखित दिलं की बाबा राहिलेली जमीन तुम्हाला पुढचं पुनर्वसन करताना त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं जाईल, आणि ते घेतलं पण.
बर. बर. हो हो. हम्म, हम्म,
आमची तीच मागणी आहे की तुम्ही पवनेतली आमची संपादितली जी जमीन आहे, जी आमच्या वहिवाटीमध्ये आहे तीच आम्हाला द्या, जी सर्व सकट बसते ती द्या, पण आम्हाला कलेक्टरकडून लिखित द्या की राहिलेली जमीन तुम्हाला जसं पूर्वी नऊ मे एकोणीशे त्र्याहत्तरच्या आदेशाप्रमाणे चार एकरचं झालेले उपलब्ध होईल तिथं तुम्हाला दिली जाईल.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. हो हो. हम्म. बरोबर.
इतका साधा लॉजिक आम्ही मागणी करतोय, तो आम्हाला भेटत नाही.
हम्म. हम्म. का भेटत नाही याचं कारण काय?
मानसिकता नाही, प्रशासनाची पण नाही आणि शासनाची पण नाही.
बर.
त्यांना फक्त आणि फक्त त्याच्यावरती राजकारण करायचंय.
हम्म. हम्म.
पूर्ण जेवढे महाराष्ट्र शासनामध्ये बसलेले पदाधिकारी आहेत किंवा जे राजकारणी करते आहेत त्यांना पवनेमध्ये स्वतःच दुसऱ्याच्या नावाने जमिनी आणि प्रॉपर्ट्या खरेदी करून त्यांनी तिथं राहायचंय, ह्या पूर्ण स्वतःच्याच घशामध्ये घालायचे, हे महाराष्ट्र शासनाचं शंभर टक्केचं आत्ताचं धोरण आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे पदाधिकारी जे काय आमदार निवडून जात असतील, भले मी म्हणतो सत्तेत असू द्या ना ते विरोधात असू द्या, प्रत्येकाला पवनेमध्ये जमीन पाहिजे, स्वतःच्या नावावर घेत नाहीत, मग दुसऱ्याच्या नावावरती घ्यायची, तिथं बंगले बांधायचे, तिथे येऊन मस्त एन्जॉय करायची.
हम्म. हम्म. विरोधक असू दे, हा. हम्म. हम्म. हम्म.
ह्या मानसिकतेमध्ये पवनेचं पुनर्वसन करायचंच नाही.
हम्म.
या धोरणामध्ये आताचं सध्याचं आम्हाला दिसलेलं वातावरण आहे.
बर. बर.
त्यामुळं भविष्यात आमची आता परत कमिटीची नियोजित नियोजन चाललेलं आहे.
हम्म. हम्म.
आठ मध्ये जे काही गोळीबाराचा प्रकार झाला त्याच धर्तीवरती फार मोठा आम्ही लढा आता उभा करतोय.
हम्म. दोन हजार अकराला. हम्म. बर. हम्म.
त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण नसेल, ना कुठला पक्ष असेल, ना कुणी, फक्त धरणग्रस्त असेल, वंचित असेल आणि तो स्वतःच्या हितासाठीच लढेल शंभर टक्के.
हम्म. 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 बरं बरं. हम्म.
आणि जे जे किरकोळ किरकोळ स्वच्छ थोडे थोडे प्रश्न होते हो, चिंचवड पिंपरी महानगरपालिकेमध्ये हजारो कंपन्या आहेत, प्रत्येक कंपनीला थोडा थोडा जो काही त्यांचा वार्षिक सी एस आर फंड असतो त्याच्यातून जरी त्यांनी दत्तक म्हणून काही गावांना तरी थोडे थोडे दिले असते, पण कुणीच त्याची जबाबदारी घ्यायला तयार नाही, ना महानगरपालिका घ्यायला तयार, ना कलेक्टर घ्यायला तयार, ना मंत्रिमंडळ घ्यायला तयार, ना सचिव घ्यायला तयार.
हा. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हो. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
नक्की चाललंय काय?
हम्म. हम्म.
आंधळ दळतंय आणि कुत्रपीठ खाते ही भूमिका आहे.
हम्म.
आणि राज्याचं नेतृत्व पुणे जिल्हा करतोय हे सर्वात मोठी दुःखाची गोष्ट आहे.
हम्म. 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 पण इथं पब्लिकला तरी कुठं चिड येते, त्यांचा अन्याय होतो.
चीड भयंकर आहे, पण मानसिकता मेलेली आहे, होणारच नाही.
हम्म. हम्म.
ह्या मानसिकतेवरती सर्व समाज आलेला आहे की किती जरी आपण बोंबललो तरी हे खुर्चीला चिपकून बसलेले हे आपल्याला काहीच देणार नाही.
हम्म. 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 हम्म.
अहो मला वाटतंय संघटना चालवणारे तीन तीन अध्यक्ष मेले,
हम्म. हम्म. बरोबर. तरी अजून हो हो हो.
आमची चौथी पिढी चालली आहे. माझ्या घरामध्ये त्यावेळेस सात लोक होती, आता पासष्ट लोक आहेत.
हम्म. हम्म. पिढी वाढत वाढत गेली.
पिढ्या वाढत गेल्या, जागा तिथंच राहिली, भूमिहीन जीवन जगतोय.
हम्म. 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 हम्म.
कुठेतरी बंगल्यावरती कुठेतरी सिक्युरिटीचं काम करून आमची मुलं बाळं बिगर शिक्षणाची पोटं भरतात आणि शासनाला त्याचं काहीच नाही.
हम्म. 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 हम्म.
फार मोठी खेदाची गोष्ट आहे.
हम्म.
ह्या स्वातंत्र्यात किंवा ह्या लोकशाहीमध्ये पवना इतकं दुर्भाग्य कुठंच असू नये आणि असणार नाही याची बाकी शंभर टक्के आमच्या तरुणांमध्ये आता चर्चा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे फार मोठा उद्रेक होऊ शकतो भविष्यात आणि त्याला सर्वस्व शासन आणि प्रशासन दोन्ही जबाबदार असणार आहे.
बर. हम्म. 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 हम्म.
प्रत्येक वेळेस गेलं का त्यांचा एकच अजेंडा असतो की पवना ही एकोणीसशे शहात्तर ला कायदा येण्यापूर्वीचा प्रकल्प असल्यामुळं त्याला कायद्याच्या अडचणी आहेत.
हम्म. हम्म.
पण कायदा बनवायचा कुणी?
हा, हा.
समजा कायदा तर दूरच राहिला, त्यांना नागरिक सुविधा द्यायच्या कुणी?
हम्म. बर.
आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करून ज्यांनी कलेक्टरकडं किंवा मंत्रिमंडळाकडे मागणी केली की पालकत्व आमचं त्याचा लाभ क्षेत्र चिंचवड तर घोषित करा.
हम्म. हम्म.
आमचा एक एक कामगार तिथे जर विद्या लागला प्रकल्पग्रस्ताचा, त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन तयार होईल.
हम्म. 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 बरोबर.
तरी सुद्धा प्रत्येक वेळेस कानाडोळा आणि फक्त चॉकलेट गोड बोलूनच आमचा कार्यक्रम करेक्ट केला.
हम्म. हम्म.
अशिक्षित पराचा आमचा फायदा घेतला.
हम्म.
पण आता सर्वच समाज अशिक्षित राहिलेला नाही.
हम्म.
पिढी तिसरी चौथी चाललेली आहे.
हम्म.
आता शाना कार्यकर्ता मार्केटमध्ये आलेला आहे. जे आंदोलन होईल ते महाभयंकर असेल, ते भतोना भविष्यातही महाराष्ट्राने पाहिलेलं असेल, असा आमचं शंभर टक्के प्रयत्न चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सर्व तरुण आम्ही एकत्र आलेलो आहे.
हम्म. बर, म्हणजे हे आंदोलन तुम्ही जसं म्हणत आंदोलन होणार आहे, साधारण कधी होईल किंवा काय अशी काय काय तुम्ही तयारी केलेली आहे का काय?
एक तीन एक महिन्यामध्ये आमचा अजेंडा आम्ही राबवणार आहे.
बर.
कारण काय झालेले ग्रामीण भाग आहे, पावसाचे दिवस आहेत, प्रत्येकाला घरापर्यंत पोहोचायला बरीच अडचण आहे आणि विस्थापित झाल्यामुळं धरणग्रस्त बराचसा कामानिमित्त पोटाच्या उदरनिर्वाहासाठी बाहेर आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यांच्या संघ सर्वांसंग कॉन्टॅक्ट करायला आम्हाला एक दोन महिन्याचा तरी कालावधी जाईल.
हम्म. हम्म.
पण दोन महिन्यानंतर निश्चित आम्ही तोपर्यंत पावसाळा किंवा हे एक गणपती वगैरे तोपर्यंत संपतील आणि त्यानंतर आम्ही आमचा निर्णय शंभर टक्के तुम्हाला बोलून आम्ही जाहीर करून आम्ही आमचा अजेंडा राबवू.
हम्म. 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 मोठं आंदोलन करायचं. हो हो. हम्म. हम्म.
ते की हा प्रकल्प एकोणीसशे शहात्तर पूर्वीचा आहे, चार शहात्तर पूर्वीचा जरूर आहे, पण त्यावेळी कायदा नसल्यामुळे आम्हाला शासनाने नऊ मे एकोणीसशे त्र्याहत्तर आणि दहा पाच एकोणीसशे एकोणसत्तर असं दोन जी आर काढले काढले होते आणि पवन्याचं पुनर्वसन त्या आधारे करायचं ठरलं होतं.
हम्म. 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 बर. हम्म.
त्या आधारे तीनशे चाळीस लोकांचं पुनर्वसन झाले. मग तोच नियम राहिलेल्या लोकांना का लावत नाही शासन?
हम्म.
प्रत्येक वेळी म्हणतं की तुम्हाला कायदा नाही, तुम्ही कायदा, पण कायदा नसल्यामुळेच आम्हाला जी आर दिला होता ना. मग त्या जी आरच्या आधारे आमचं पुनर्वसन पूर्वी झाल्याप्रमाणे करावं ही आमच्या सर्वांची मागणी.
हम्म. खर तर ही हा जो गोळीबार झाला होता नऊ ऑगस्ट दोन हजार अकराला, हा फक्त पाण्यासाठी गोळीबार नव्हता, तर आमच्या हक्कासाठी होता, आमच्या अधिकारासाठी होता आणि आमच्या ज्या क्षुल्लक अशा मागण्या आहेत त्या मागण्यासाठी होता. परंतु तो तो जो आंदोलन आहे त्या आंदोलनही गोळीबार करून ते आंदोलन दडपण्यात आलं. जवळजवळ जसं बोलले की साठ वर्ष धरणा झाले, चौदा वर्ष गोळीबार झाले, पण अजूनही पवना धरणग्रस्त अजून याच्यापासून वंचित आहे.
जे लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, प्रशासन असेल, हे फक्त इथल्या अशिक्षितपणाचा फक्त फायदा घेत. आज तब्बल चार पिढ्या झाल्या पण अजूनही ह्या लोकांना न्याय मिळाला नाही. अजूनही अशाच पद्धतीचं जगणं जगणं जगतात की त्या ठिकाणी असणारे जे धनदांडग्यांचे जे बंगले केलेले आहेत त्या बंगल्यावरती कुठेतरी सिक्युरिटीची नोकरी करणं किंवा कुठेतरी एखाद्या कंपनीत जाऊन नोकरी करणं किंवा जी तुटपुंजी अशी जी शेती राहिली आहे त्या शेतीमध्ये भात लावून आपला उदरनिर्वाह करणं, अशाच प्रकारची सध्या जीवन पवना धरणग्रस्त जे जे शेतकरी आहेत ते जगतायत. नक्की प्रशासनाला याविषयी जाग कधी येईल? प्रशासन पवना धरणा धरणग्रस्त जे लोक आहेत त्यांचं पुनर्वसन कधी करणार, हा खरं तर अनुत्तरणीय प्रश्न राहणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, पवनानगर.